पत्रकार दिनानिमित्त भोर शहरात पत्रकारांकडून गरजूंना ब्लँकेट वाटप. भोर शहरातील गरीब गरजूंना पत्रकार संघ भोर यांच्याकडून सामाजिक बांधिलकी जपत सध्या सुरू असणाऱ्या थंडीपासून बचावासाठी राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून हिवाळी ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. पत्रकार संघाच्या कार्यालयात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. समाजाच्या न्याय हक्कांसाठी कायमच लढा देणाऱ्या तसेच समाजातील चौथ्या स्तंभ असणाऱ्या पत्रकार बांधवांनी समाजहिताचा उपक्रम राबवित शहरातील अनाथ, गरीब गरजूंना मदतीचा हात म्हणून ब्लँकेट वाटप केले. पुणे जिल्हा पत्रकार संघाच्या मार्गदर्शनाखाली कायमच उपक्रमशील असलेला पत्रकार संघ भोर यांनी केलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे. पत्रकार दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते राजीव केळकर, तनिष्का व्यासपीठ अध्यक्ष सीमा तनपुरे, दत्ता मोरे, समीर घोडेकर, माजी सरपंच चंद्रकांत नांगरे, लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्याकडून सन्मान केला गेला, तर तळागाळातील नागरिकांकडून शुभेच्छा दिल्या गेल्या. यावेळी जिल्हा परिषद पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष मस्के, संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम मुसळे, उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, सोशल मीडिया अध्यक्ष कुंदन झांजले, उपाध्यक्ष दीपक पारठे, खजिनदार दत्तात्रय बांदल, सहखजिनदार विक्रम शिंदे, सहसचिव रुपेश जाधव, किरण अंबिके, महेश उभे, मंगेश पवार आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.